462 मोबाईल फोन हस्तगत, वर्तकनगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. मोबाईल फोन आता सगळ्यांचा अतिमहत्त्वाचा घटक झालेला आहे. सध्या विकसित देशात 110 पैकी 97 जण मोबाईल वापरतात. आपण मोबाईल वापरतो म्हणजे नुसते एकमेकांबरोबर संभाषण नसून इंटरनेटचे मायाजाळ, पैसे देवाणघेवाण, छायाचित्र काढणे, गाणी ऐकणे, जीपीएस वापरणे ह्याचा सुद्धा वापर करत असतो. मोबाईलची आपल्याला खूप सवय लागली आहे आणि हाच मोबाईल अचानक हरवला किंवा कोणी चोरला तर जीवाची घालमेल होते. एकतर महागडे फोन, त्यात महत्त्वाचे नंबर हे सगळेच जाते. फोन हरवल्यावर आपण धाव घेतो ती संबंधित पोलीस स्टेशनला. तिथे तक्रार दिल्यावर फोन मिळेलच याची काही शाश्वती नसते. पण वर्तकनगर पोलिसांनी एक दोन नव्हे तर 462 हरवलेले, चोरलेले फोन हस्तगत केले आहेत आणि त्यातील 43 मोबाईल यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. यामध्ये 2023 मध्ये मोबाईल हरवल्याच्या बऱ्याच तक्रारी वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम, पोलीस निरीक्षक महादेव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार यशोदा घोडे, पोलीस हवालदार रवींद्र रावते यांनी मोबाईलचा शोध घेण्याकरिता संबंधित मोबाईल कंपनीचे सर्व्हिस प्रोव्हायडर यांच्याशी पत्रव्यवहार करून फोन संबंधीची तांत्रिक माहिती प्राप्त करून त्याचे विश्लेषण करून महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तामिळनाडू, गुजरात या राज्यातून कुरिअरद्वारे मागवून घेतले. त्यातील 43 मोबाईल बुधवारी 20 तारखेला मूळ मालकांना पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांच्या हस्ते परत केले. यामध्ये 2018 ते 2023 पर्यंत वर्तकनगर पोलिसांनी 1709 एवढे मोबाईल हस्तगत केले आहेत. हे हरवलेले मोबाईल मिळाल्यानंतर नागरिकांनी पोलिसांचे विशेष आभार मानले.
पोलीस स्टेशन वर्तकनगरच्या आज वार्षिक तपासणीच्या निमित्तानं मागील सन 2023मध्ये किंवा त्यापूर्वी 2022-21मध्ये जे मोबाईल हरवले होते, मिसिंग झाले होते, त्यासंबंधी पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल होत्या. त्या सर्व तक्रारींचं तांत्रिक विश्लेषण आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री निकम, त्याचबरोबर त्यांचे क्राईम PI Shri Gaikar आणि महिला पोलीस हवालदार घोडे आणि पोलीस हवालदार रावते यांनी या सर्व तक्रारींचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्या आधारे आपण जे हरवलेले मोबाईल होते, मिसिंग झालेले मोबाईल होते, ते आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे जप्त केले. त्यामध्ये सन 2023ला एकूण 462 मोबाईलच्या तक्रारी आपल्याला प्राप्त होत्या. त्या आपण सर्व त्याच्यामध्ये मोबाईल रिकव्हर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर सन 2018 पासून आजपर्यंत 1709 मोबाईल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे किंवा या सर्व तपासामध्ये आपण हस्तगत केलेले आहेत.
त्या अनुषंगाने आपण जबरी चोरीचा गुन्हा दाखल करत असतो. त्या संदर्भाने सुद्धा काही आपल्याकडे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, त्यामध्ये आरोपी देखील अटक आहेत. 2023 मध्ये आज 462 मोबाईल जप्त केलेले आहेत. त्यापैकी जवळपास 20 ते 25% मोबाईल हे परराज्यातून किंवा इतर जिल्ह्यामधून आपण जप्त केलेले आहेत.
माझं नाव शिल्पा आमले आहे. आमचा मोबाईल फेब्रुवारीमध्ये गेला होता, 4 फेब्रुवारीला. गेल्या गेल्या लागलीच आम्ही कंप्लेंट केली होती. त्याच्यानंतर मध्ये बरेचसे 5-6 महिने गेले, पूर्ण आम्ही होप सोडून दिले होते. अचानक काल कॉल आला वर्तकनगर पोलीस स्टेशनवरनं की तुमचा मोबाईल मिळाला आहे, तुम्ही या घेऊन जा. सो त्या हिशोबाने आम्ही तिथे आलो आणि व्यवस्थित जो मोबाईल गेला होता तो आम्हाला व्यवस्थित प्रकारे मिळालेला आहे. म्हणजे ते पोलिसांचा आम्हाला धन्यवाद मानायचे आहेत की त्यांनी त्यांचं जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पडतायत. सो खरंच thanks. थोडेसे पेशन्स ठेवले तर तुम्हाला पोलिसांचं सहकार्य नक्कीच मिळतं.
मोबाईल कसा आपला हरवला होता?
मोबाईल आमचा चोरीला नव्हता गेला, मोबाईल पडला होता. सो तेही एक आश्चर्य आहे की मोबाईल पडला होता, कुणी घेतला होता माहिती नव्हतं, तरीही तो मिळालाय. सो त्याच्यासाठी एक फार आनंद आहे.
सन 2018 पासून ते आजपर्यंत मी हे मोबाईल शोधायचं कार्य करते. तर 2018 पासून ते 2023 पर्यंत जवळजवळ 101,709 मोबाईल मी आतापर्यंत रिकव्हर केलेत. सदर मोबाईल हे घरातून चोरी गेलेले, स्नॅच केलेले, पडलेले, रस्त्यात भेटलेले असे मोबाईल वेगवेगळ्या राज्यामध्ये हे विकले गेले होते. मग मी ते आपल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मी तिकडून कुरिअरद्वारे मागवलेले आहेत आणि आज 40 एक मोबाईल आपण तक्रारदारांना परत दिलेले आहेत.
मॅडम, मोबाईल शोधण्यामध्ये काय अडचणी निर्माण झाल्या होत्या?
भरपूर अडचणी निर्माण होतात. UP, Bihar, Jharkhand या ठिकाणी गेलेले मोबाईल तिकडचे ते अशिक्षित असतात, ते द्यायला तयार होत नाही. तरी पण जवळपासच्या पोलीस स्टेशनचा मी कॉन्टॅक्ट नंबर घेऊन सदरचे मोबाईल मी रिकव्हर करत असते.